महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, बऱ्याच वेळेस बऱ्याच शेळी पालकाच्या शेळ्या खराब होतात बघा. बऱ्याच शेळ्या तुम्ही काही खाऊ घातलं तरी शेळ्या खराब होतात. याचं कारण काय असेल? काही अंशी शेळ्या हा प्रकार सरासरी बंधूंनो उन्हाळ्यामध्ये सुरू होतोय. हिवाळा संपला उन्हाळ्यामध्ये सुरू होतोय. बऱ्याच शेळ्यांना एक वजन वाढत नाही आहे, शेळ्या खराब दिसतात. आणि त्याची ताप जर मोजली ना तुम्ही, ताप जर मोजली तर त्या शेळीच्या अंगामध्ये नॉर्मलचा कंटिन्यू ताप राहतो. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये, गावरान भाषेमध्ये बंधून त्याला आपण हाडी ताप म्हणतो. सारखा ताप असतो त्याच्या ह्याच्यामध्ये, कारण त्याचं शरीर एकदम कुठलंही पचवलेलं खाण्यासाठी सुटेबल होत नाही आहे. आणि ती शेळी म्हणावं असं एकदम ल-, एकदम लवकर खाणार नाही आहे किंवा थोडं थोडं खाणार, अशा प्रकारच्या तक्रारी बऱ्याच असणाऱ्या शेळी पालकाकडे होत असतात. आणि हे तक्रार बंधूंनो जे असणारे बंधू आमचे बंदिस्त Shelipalan करतात का नाही, बंदिस्त करत असतील, अर्धबंदिस्त करत असतील, त्यांना हे शंभर टक्के हा हा त्रास जाणवतो. बंधूंनो, ह्याला सोपा औषध सांगतो, बाकीचं जास्त करायची गरज नाही आहे. तुमच्या सभोवताली कुठेही तुम्हाला तुमच्या बांधावर, तुमच्या कुठल्याही झाडाझुडपामध्ये हे वनस्पती आढळते. ह्या वनस्पतीला बंधूंनो, ह्याला कुणी गुळवेल म्हणत असेल, ह्याला हिंदीमध्ये गुले गुळेल म्हणतात बहुतेक बघा, किंवा कुणी वेगळं काही नाव म्हणत असेल, पण आम्ही आमच्याकडे ह्या वनस्पतीला गुळवेल म्हणतो. हा वेल सरासरी बंधून हा वेल आहे बरं का, गुळवेल म्हणजे ह्याला नाव आहे गुळवेल, पण सगळ्यात कडू लागणारा हा वेल आहे. पण किती उलटं नाव आहे बघा, ह्याचं नाव आहे गुळवेल, लागतोय कसं अति कडू. सरासरी बंधूंनो ह्याचं आयुर्वेदामध्ये भयानक महत्त्व आहे. माणसाच्या तर आहेच, पण प्राण्याच्या सुद्धा खाण्यामध्ये ह्याचं विशेष महत्त्व आहे बंधूंनो. हा येल तुमच्या सरासरी बघा, हा लिंबावर, कडू लिंबावर जास्त करून हा वेल जातो. जर कुठे असेल ना तर शंभर टक्के तुम्ही काय करा, तुम्ही आणून तुमच्या शेतामध्ये कुठेही बांधावर हा वेल लावू शकताय. इतका गुणकारी वेल आहे हा. हा येल जर तुम्ही महिन्यातून एक वेळेस, किमान महिन्यातून एक वेळेस जर तुमच्या शेळीला ह्याची एक बी जरी काडी खाण्यात आली ना, एकच काडी, मी जास्त तुमचं एक ढिगाराभर म्हणत नाही, एक जरी काडी खाण्यात आली तर ह्या विशेष गुणकारी रोग आहे, बऱ्याच असणाऱ्या रोगावर चालतोय. आणि विशेष करून शेळीच्या ताप, शेळीची ताप कमी होण्यासाठी हा असणारा येल शंभर टक्के मदत करतोय.
त्याच्यानंतर सांगतो, रक्ताची शुद्धता वा करण्यासाठी हा येलाचा उपयोग होतोय. आणि समजा त्या शेळीच्या शरीरातील जर समजा रोगप्रतिकार शक्तीच्या जी काही पेशी असतात का नाही, थोडक्यामध्ये पांढऱ्या पेशी म्हणतो, त्या पांढऱ्या पेशीची जर कमतरता असेल तर त्या पांढऱ्या पेशी वाढवण्याचं कामसुद्धा हा येल करतो. महिन्यातून फक्त एक वेळेस टाका, महिन्यातून टाका, जसं जमल तसं टाका, मी काय तुम्हाला वेगळं सांगत नाही आहे. पण हा येल सरासरी बंधूंनो कडक उन्हाळ्यात सुद्धा हिरवा असतो, तुमच्या बांधावर शंभर टक्के असतो. आता आमच्या इकडं तर आहे, काही असणाऱ्या बंधूच्या इकडं नसेल, पण नव्याण्णव टक्के सांगतो प्रत्येक जणाच्या बांधावर हा रोग आहे, सॉरी हा वेल आहे. तर काय करा, हा येल तुम्ही जर समजा लावला तर अतिउत्तम, नसला तर कुठलाही येल जरी आणला तुम्ही, थोडा जरी आणला आणि ते जर तुमच्या गव्हाणीमध्ये बारीक कुटके करून टाकला किंवा तुमच्या चाऱ्याबरोबर कडबा कुटीमध्ये जरी टाकला तरी विशेष गुणकारी हा असणारा वेल आहे. बंधूंनो, हा येल शेळी इतक्या फास्ट खाती, सगळ्या असणाऱ्या वनस्पतीपेक्षा ही येल जर दिसला ना, शेळी सगळ्यात जास्त लवकर ह्या येलाला खाती, ह्याच्या काड्या खाती, मुळ्या खाती, पानं बी खाती. त्याकरता बंधूंनो विशेष लक्ष द्या. आणि काय असतंय, Shelipalan काही विशेष अवघड नाही आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीवर तुमचं बारीक लक्ष पाहिजे. तुम्ही जर समजा कुठं फिरायला गेलात, तुम्हाला या वनस्पतीची जाण पाहिजे, दिसली रे दिसली, थोडं घेतली, कापून ठेवली. तर बंधूंनो ह्या ठिकाणी तुम्हाला जर वाटलं ह्याच्यात काय अजून शंका असतील तर शंभर टक्के मला विचारा बंधूंनो. पण प्रत्येक शेळी पालकाला माझी एक विनंती, हा असणारा वेल तुमच्या असणाऱ्या गव्हाणीमध्ये किमान महिन्यातून, दोन महिन्यातून, तीन महिन्यातून त्या शेळीच्या शरीरामध्ये खाण्यामध्ये आलाच पाहिजे. शंभर टक्के गुणकारी बंधूंनो. तर बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.